नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळेच महिने विशेष असतात, पण मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी मातेसाठी सर्वात पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिना हा विशेष मानला जातो. आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हे व्रत केले जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. यावर्षी 4 गुरुवार आलेले आहेत. यात पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला आहे, दुसरा गुरुवार हा 12 आणि तिसरा गुरुवार हा 19 डिसेंबरला येत आहे आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला येत आहे. या दिवशी आपल्याला घरातील वातावरण आनंदी असले पाहिजे आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे आहे. हे व्रत कोणीही करू शकतात. मुली, स्त्री यांनी व्रत करावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे. या दिवशी स्त्रियांनी पहाटे लवकर उठून आंघोळ करायची आहे. आपल्या घराच्या अंगणामध्ये रांगोळी काढावी. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ जागा पुसून वगैरे घ्यावी. त्यानंतर चौरंग मांडून त्यावर लाल वस्त्र टाकावे. त्यानंतर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर हळदी कुंकू टाकावे. मग त्यानंतर कलश ठेवावे. कलशामध्ये आपल्याला दुर्वा किंवा नाणी किंवा सुपारी किंवा फूल हे टाकायचे आहे. मग त्यानंतर आपल्याला नारळ ठेवायचा आहे आणि कलशावर स्वस्तिक काढायचे आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला देवीचा फोटो घरामध्ये असेल तर देवीचा फोटो ठेवायचा आहे. गणपती म्हणून आपल्याला सुपारी ठेवायची आहे. सर्वप्रथम आपल्याला सुपारीचीच पूजा करायची आहे. म्हणून सर्वात अगोदर गणपतीची पूजा करावी, नंतर देवीची पूजा करावी, मग देवीला फुले अर्पण करावे, आपल्या घरातील फळे ठेवावे, देवीला नैवेद्य दाखवावा. हे सगळे झाल्याच्या नंतर देवीची कथा वाचावी. कथा वाचल्याच्या नंतर देवीची आरती करावी. देवीला जे काही गोड नैवेद्य आपण बनवलेला आहे तो देवीला दाखवावा. घरातील सर्वांनी देवीला नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगावी. मग सर्वांनी उपवास सोडावा. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची आहे? दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करून नंतर सर्वप्रथम देवीला हळदी कुंकू लावून देवीला नमस्कार करावा. नंतर सर्वप्रथम नारळ उचलून ठेवावा. तांदूळ हे पुढच्या गुरुवारी आपल्याला पूजेसाठी परत लागणार असल्यामुळे ते तांदूळ तसेच ठेवावे व घरातील सर्व व्यक्तींना जे आपण देवीसमोर फळे ठेवले होते ते सर्वांना प्रसाद म्हणून सगळ्या घरातील आपल्या जे लहान मोठे जे काही व्यक्ती असतील त्यांना प्रसाद म्हणून सगळ्यांना फळे द्यावेत. आणि जे आपण कलशामधले पाणी हे घरातील सगळ्या घरामध्ये आपण थोडेसे शिंपडावे आणि जे काही उरले असेल ते आपल्या घरातील झाडांना पाणी टाकावे. आणि अशा प्रकारे आपल्याला गुरुवारची उत्तर पूजा करायची आहे. आपण ज्या ठिकाणी जेथे पूजा केली तेथे हळदी कुंकू व्हावे. लक्ष्मीने विष्णू आपल्याला अशा प्रकारे करायचे आहे. जे आपल्याला म्हणजे हे गुरुवाराचे व्रत जे कोणी करेल त्याच्या पाठीमागं आपल्याला लक्ष्मीची सदैव कृपा राहते. त्यामुळे या पद्धतीने आपण अशा प्रकारे गुरुवारचे हे व्रत केले तर आपल्या घरावर देवी लक्ष्मी मातेचा अखंड कृपा राहते. अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारची माझी माहिती कशी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच मी छोटे छोटे व्हिडिओ घेऊन तुम्हाला छोटासा व्हिडिओ काहीतरी चांगल्या माहितीचा आणखीन पुढच्या वेळेस घेऊन नक्की. तोपर्यंत धन्यवाद.